मी शिवाजी विठोबा बोरकर, तालुका दौंड, जिल्हा पुणे, राहणार भांडगाव. संत तुकाराम महाराजांची पालखी देहू येथून प्रस्थान होत आहे 18 तारखेला. ते यवत मुक्कामी 23 तारखेला येत आहे. यवतच्या नंतर आमच्या भांडगाव गावी न्याहारीसाठी 3 तास थांबत आहे. तर त्यांची सोय, वारकऱ्यांची सोय आम्ही भेसन भाकरीचा लाभ घेतल्याशिवाय वारकरी पुढे जात नाही व त्यांची सोय झाल्यानंतर वरवंड या मुक्कामी आम्ही सर्व वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर करतो आणि त्या त्या सेवेला आम्हाला अभिमान आहे. अशीच सेवा करण्याची आम्हाला पांडुरंगाने सद्बुद्धी देवो. दरवर्षीप्रमाणे भांडगाव फाट्यावरती आम्ही पालखीचे स्वागत करतो. त्यानंतर स्वागत केल्यानंतर पांडुरंगाच्या मंदिरात पालखी प्रस्थान होते. प्रस्थान झाल्यानंतर आरतीचा कार्यक्रम होतो. आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर न्याहारी होते व संस्थांचा आम्ही सत्कार समारंभ थोडासा करतो. समस्त ग्रामस्थ मंडळी मिळून सर्वजणांना आम्ही करतो. रोकडोबानाथ पंचक्रोशी दिंडी भांडगाव 18 तारखेला प्रस्थान होत आहे देहूला. त्यानंतर आम्ही रोज रनिंग करून चालून वारकरी संप्रदायामध्ये सकाळी लवकर उठून आम्ही आंघोळी वगैरे करून पायीवारी चालतो. त्यानंतर रोज रोकडोबानाथ पंचक्रोशी दिंडीमधील सर्व वारकऱ्यांची आम्हाला सेवा करण्याची संधी मिळते व आम्ही सर्व लहान थोर मंडळींना सांभाळून आणण्याचे काम करतो. व तसेच आम्ही भांडगाव येथे देहू ते पंढरपूरपर्यंत पायीवारी करतो. आम्ही म्हाताऱ्या माणसाला सांभाळून आणण्याचे काम करतो. तसेच व सर्वांना चहा नाश्ता हे आमचे ध्येय आहे आणि आम्ही चालू वर्षी आम्हाला जे लोक वर्गणी देतात त्यांना त्यांचे बी धन्यवाद करतो. आम्ही याच परिक्रमातून पंढरपूर मठासाठी बांधकाम चालू केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याला हातभार लावावे. श्री रोकडोबानाथ पंचक्रोशी दिंडी भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या दिंडीच्या जागेसाठी आपण जे पंढरपूरला बांधकाम चालू केलेलं आहे, यथाशक्तिदान अन्नदानासाठी व बांधकामासाठी ज्या भाविकांना देणगी देण्याची असेल तर त्या भाविकांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती. रोकडोबानाथ दिंडीतर्फे सर्व वारकरी देहू ते पंढरपूर चालणाऱ्या वारकऱ्यासाठी त्यांचा प्रवास सुखाचा व समृद्धीचा जावो ही पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.